vasai पूर्वेच्या नवजीवन या ठिकाणी दोन मुलांचा खदानीत बुडून मृत्यू झाला आहे. गुरुवारी दुपारी तीनच्या सुमारास ही घटना घडली. नसीम रियाज अहमद चौधरी वयवर्षे तेरा आणि सोपान सुनील चव्हाण वयवर्षे चौदा अशी मृत्युमुखी पडलेल्या मुलांची नावे आहेत. vasai पूर्वेच्या नवजीवन परिसरातील खदानी आहेत. पावसाळा असल्याने या खदानी पाण्याने भरून गेल्या आहेत. गुरुवारी दुपारी गांगडीपाडा या ठिकाणी राहणाऱ्या चार ते पाच जणांचा ग्रुप आंघोळीसाठी खदानीत गेला होता. आंघोळ करताना नसीम आणि सोपान या दोघांना पाण्याचा अंदाज न आल्याने ते खदानीत बुडाले. याची माहिती आजूबाजूला राहणाऱ्या नागरिकांना मिळताच मुलांना बाहेर काढून त्यांना रेंज नाका येथील प्लॅटिनियम रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. नाकातोंडात पाणी गेल्याने डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केला. या प्रकरणी वालिव पोलीस ठाण्यात अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पावसाळा सुरू झाल्यापासून नदी, तलाव, खदानी, धबधबे अशा ठिकाणी बुडून मृत्यू होण्याच्या घटना वाढत असल्याने चिंता व्यक्त केली जात आहे.